अमरावती मध्यवर्ती कारागृहात कडेकोट सुरक्षा असताना बाहेरून कोणाला आणि कोण गांजाच्या पुड्या भरलेला टेनिस बॉल फेकत आहे याचा अद्यापपर्यंत सुद्धा तपास लागू शकला नाही. टेनिस बॉल कापून नागपुरी खर्रासोबतच हिरवा गांजाच्या पुड्या भरलेला बॉल फेकण्यात आला. त्यावर नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा याआधी करण्यात आली. आता पुन्हा एक फेब्रुवारीला अशीच संशयास्पद घटना समोर आली आहे. तीन गांजाच्या पुड्या भरलेला टेनिस बॉल एका कारागृहात पोलीस कर्मचाऱ्याला दिसून आल्याने पुन्हा एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. टेनिस बॉल कापून त्यात गांजा पुड्या भरून योग्य प्लॅनिंग करून आणि योग्य त्याच बॅरेक स्थळी फेकणे हा एक खरंच महत्त्वपूर्ण चौकशीचाच भाग झाला आहे. मात्र अद्यापही अनेक अशाच घटनेच्या अनेक तक्रारी दाखल झाल्या असताना तो टेनिस बॉल फेकणारा अद्यापपर्यंत पोलिसांच्या हाती न लागणे यावर आता अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
सुरक्षेच्या दृष्टीने आधी दुसऱ्या क्रमांकाचे कारागृह अमरावती मध्यवर्ती कारागृहाला समजले जात होते. मात्र हल्लीच्या काळात याच कारागृहात घडत असलेल्या अनेक संशयास्पद घटनेवरून याच कारागृहाच्या सुरक्षेवर प्रश्न निर्माण होत आहे. याच कारागृहातून काही बंदी नियोजित कट रचून मुख्य प्रवेशद्वारवरून उड्या घेणे, तर याच कारागृहात अट्टल बंदीच्या भाईटोळी निर्माण होऊन एकमेकांवर वर्चस्व निर्माण करणे आणि आता तर याच कारागृहात एक दोन महिन्यानंतर नियमित बाहेरून गांजाच्या पुड्या फेकणे हे नेहमीच्याच घटना घडत आहे. घडत असलेल्या या घटनेवरून आता अमरावती मध्यवर्ती कारागृहाच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. पंछी भी पर नहीं मार सकता अशी ओळख असल्याची सुरक्षा मध्यवर्ती कारागृहात दिसून येत आहे असा समज आहे. आतमध्ये जाणाऱ्याची कसून चौकशी तर कोणाला मोबाईल आतमध्ये घेऊन जाणे वर्ज्य आहे. एवढेच काय तर येथील अधिकाऱ्यांना भेटीसाठी बाहेरील कोणताही व्यक्ती असो त्यांना बाहेरच आपली बॅगसह मोबाईलही जमा करावा लागतो. मग आतमध्ये अनेक संशयास्पद घटना का घडत आहे? याच कारागृहात बाहेरून योग्य वेळी टेनिस बॉल कापून त्यात गांजाच्या पुड्या योग्य स्थळीच नियोजित पद्धतीने कशा फेकल्या जात आहे? याआधी याच कारागृहात बॅरेक परिसरात गांजाच्या पुड्या टाकलेली टेनिस बॉल जप्त करण्यात आली. अशा अनेक घटना फैजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल होत असलेल्या तक्रारीवरून उघडकीस येत आहे. आता पुन्हा एक फेब्रुवारीला कारागृह पोलीस कर्मचारी ड्युटी बजावत असताना त्यांना बॅरेक पंधरा नंबरच्या परिसरात एक टेनिस बॉल आढळला. याचीच माहिती कारागृह अधीक्षकांना दिल्यानंतर प्रकरणाची तक्रार फैजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आणि लगेच सर्व शोध पथक शासकीय कॅमेरा घेऊन आत दाखल झाले. जप्त करण्यात आलेला टेनिस बॉलला काळ्या रंगाच्या टेपने गुंडाळलेला टेनिस बॉल कापून पाहिलं तर त्यात कागदात वेगवेगळ्या तीन हिरव्या रंगाच्या गांजाच्या पुड्या आढळून आल्या. यात पोलीस कर्मचारी सुनील कुतरमारे यांच्या तक्रारीवरून फैजरपुरा पोलिसांनी गांजा असलेला बॉल आत फेकणाऱ्या अज्ञात आरोपी विरोधात कलम आठ वीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र अशा घटना अनेक वेळा घडल्या. बाहेर रस्त्यावरून कोण आणि कोणत्या बंदीला गांजाच्या पुड्या भरलेला टेनिस बॉल फेकतो याचा शोध मात्र अद्यापपर्यंतही लागू शकला नाही. हे विशेष.